नमस्कार, मी माणिकराव साळुंखे, माजी कुलगुरू, शिवाजी विद्यापीठ, कोल्हापूर. आज 3 जानेवारी 2025, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा वाढदिवस. या वाढदिवसा दिवशी प्रवीण घोडेस्वार यांनी लिहिलेल्या गुटनबर्गच्या सावल्या या पुस्तकाचं प्रकाशन ताराराणी विद्यापीठाच्या संचलित कमला महाविद्यालयमध्ये होतं आहे, याचा मला फार आनंद आहे. याचं कारण कमला महाविद्यालय हे मुलींच्यासाठी आहे आणि गुटनबर्गच्या सावल्या या पुस्तकामध्ये 23 या वेगळ्या प्रकाशनाच्या क्षेत्रामध्ये ज्यांनी भरीव योगदान दिलेल्या 23 महिलांच्या कामगिरीचा आढावा या पुस्तकामध्ये घेण्यात आलेला आहे. त्यामधल्या 6 महिला या इतर प्रदेशातल्या आहेत, पण 15 महिला या महाराष्ट्रातल्या आहेत आणि ज्यांनी प्रकाशक म्हणून काम सुरू करून त्यामध्ये आपलं नाव भारतभरात केलेलं आहे, अशा प्रकाशकांचा सर्व पुस्तकामध्ये उल्लेख आहे. स्त्री समानता येण्यासाठी की मुलींच्या पुढं या पद्धतीनं जाणं हे महत्त्वाचं आहे, की त्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये गेल्याशिवाय मुलींची प्रगती शक्य नाही आणि त्या दृष्टीनं आजचा हा कार्यक्रम अतिशय महत्त्वाचा आहे. आणि या कार्यक्रमामध्ये Bhagyashree Prakashan जे कोल्हापूरचं आहे त्याचाही यामध्ये एक प्रकरण त्यांच्यावरही आहे, हेही अतिशय आनंदाची बाब आहे. आणि एकंदरीत हा कार्यक्रम आजच्या दिनी झाल्यामुळं मला आनंद झालेला आहे आणि मी या कार्यक्रमासाठी आणि या पुस्तकाचे जास्तीत जास्त लोकांपुढं जावं यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.